नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, बातमी आहे वसंत मोरे यांच्या संदर्भातली. वसंत मोरे हे लोकसभेला वंचित बहुजन आघाडीकडनं लढलेले होते, परंतु ते आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याची बातमी सध्या समोर येते. संजय राऊत यांनी ही बातमी दिली आहे. संजय राऊत यांचं म्हणणं आहे की आज वसंत मोरे हे 12:30 वाजता उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत आणि या भेटीनंतर ते शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत आणि आगामी विधानसभा निवडणुकीसाठी खडकवासला किंवा हडपसर मतदारसंघामधनं विधानसभेची निवडणूक देखील वसंत मोरे लढवतील असं सांगितलं जात आहे. हडपसर किंवा खडकवासला विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळवण्याची शक्यता वसंत मोरे यांना आहे आणि ते आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये आज 12:30 वाजता प्रवेश करतील अशी माहिती संजय राऊत यांच्या वतीनं देण्यात येते. वसंत मोरे हे राज ठाकरे यांच्या मनसेमध्ये होते. लोकसभा निवडणुकीच्या घोषणेनंतर त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश घेतलेला होता. वंचित बहुजन आघाडीमधनं त्यांनी निवडणूक लढवली, त्यांचं डिपॉझिट जप्त झालं आणि आता विधानसभेसाठी वसंत मोरे सज्ज झालेले आहेत आणि वसंत मोरे आता खडकवासला किंवा हडपसर या दोन मतदारसंघाची चाचपणी करतायत विधानसभेसाठी आणि या विधानसभेत ते हडपसर किंवा खडकवासला या मतदारसंघातून देखील निवडणूक लढवताना आपल्याला दिसू शकतात शिवसेनेकडनं. मंडळी, यावर तुम्हाला काय वाटतंय? वसंत मोरे यांनी शिवसेनेत जाणं योग्य आहे का? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.